सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्री रवींद्र पिसाळ यांचे चिरंजीव युवा कार्यकर्ते सतीश रवींद्र पिसाळ यांच्या आज संपन्न होणाऱ्या 22व्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक पिसाळ परिवार आणि रवींद्र पिसाळ प्रेमी मित्रमंडळ सदलगा. श्री प्रकाश देसाई, प्राध्यापक, निवृत्त, अभियांत्रिकी महाविद्यालय चिक्कोडी. श्री अण्णासाहेब कदम, ज्येष्ठ पत्रकार, सदलगा. श्री सुरेश बडगेर, सामाजिक कार्यकर्ते, सदलगा. श्री अनंत दीक्षित, पत्रकार, सदलगा. कल्लापा हुनशाळे, सामाजिक कार्यकर्ते, सदलगा. CWC सर्व कर्मचारी.